नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. jalsampada vibhag, तुम्हाला माहीतच आहे की अंतिम उत्तर तालिका ही 14 फेब्रुवारीला येणार आहे. जलसंपदा विभागाने एक नवीन प्रसिद्ध पत्रक जाहीर केलं होतं. त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की तुमची फायनल रिस्पॉन्स शीट ही 14 तारखेला प्रसिद्ध केल्या जाईल. 14 फेब्रुवारीला तुमची फायनल रिस्पॉन्स शीट उपलब्ध झाल्यानंतर एका आठवड्यात तुमची गुणवत्ता यादी जाहीर केल्या जाईल. गुणवत्ता यादी जाहीर केल्यानंतर सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट ते जाहीर करतील. जर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही ते तयार करून ठेवा, कारण तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जास्त वेळ मिळणार नाही. जलसंपदा विभागासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतील हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, अप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट तुम्हाला लागेल. त्यानंतर डोमॅसाईल सर्टिफिकेट, भारतीय नागरिक व महाराष्ट्र राज्याचा अधिवास असलेले प्रमाणपत्र, डोमॅसाईल सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. त्यानंतर बघा, आरक्षित मागास प्रवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवारांना सक्षम अधिकाऱ्याने दिलेले उमेदवाराचे मूळ जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट व उपलब्ध असल्यास जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. बघा, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागेल आणि जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तर ते तुम्हाला लागेल. जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तर ते तुम्हाला 6 महिन्याच्या आत डिपार्टमेंटला सबमिट करावं लागेल. नंतर आहे शैक्षणिक अर्हता. बघा, ज्या बेसिसवर तुम्ही फॉर्म फिलअप केलेला आहे, ग्रॅज्युएशन किंवा डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग, ते तुम्हाला डॉक्युमेंट लागेल. जर तुम्ही डिप्लोमावर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला डिप्लोमाची मार्कशीट लागेल. जर तुम्ही एक्सपिरियन्स बेसिसवर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, अनुभव प्रमाणपत्र लागेल.
जर तुम्ही दिव्यांग आरक्षण या बेसिसवर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला दिव्यांग आरक्षण हे सर्टिफिकेट लागेल. जर तुम्ही अनाथ आरक्षण, खेळाडू आरक्षण, माजी सैनिक आरक्षण, प्रकल्पग्रस्तांसाठी आरक्षण, भूकंपग्रस्तांसाठीचे आरक्षण किंवा पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्याकरिता आरक्षण हे जर तुम्ही आरक्षण घेतले असेल तर याचे सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. त्यानंतर बघा, नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. हे सर्व महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे जे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणार आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर लवकरच तुमचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल जाहीर केला जाईल, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ मिळणार नाही. जे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नाही आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्ही तयार करून ठेवा. तुमच्या नावामध्ये जर काही चेंज असेल तर ते सर्टिफिकेट तुम्ही तयार करून ठेवा. लग्नानंतर ज्या मुलींच्या नावामध्ये बदल झाला असेल त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट तयार करून ठेवा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. 14 फेब्रुवारीला आपली फायनल रिस्पॉन्स शीट येणारच आहे. फायनल रिस्पॉन्स शीट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवर कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.